मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा आजच्या नवीन सुंदर अशा व्लॉगमध्ये. सो मित्रांनो, तर आजचा हा जो व्लॉग होणार आहे, थंबनेल पाहिला असेल. आता आपली आहे ना पूजा आहे, परवा पूजा आहे, म्हणजे 35 तारखेला आमच्या दरवर्षी प्रमाणे पूजा असते. तर त्यासाठी आम्ही काही गिफ्ट्स आणलेले, त्याची याच्या आधीची व्हिडिओ पाहिलं असेल तर तुम्हाला कळेल. आता तर ते रॅपिंग करायचे सगळे, म्हणजे जे गिफ्ट्स आणले त्याला रॅप करायचे. त्यानंतर गल्लीमध्ये सर्व म्हणजे मंडप अँड मंडप मीन्स जे तोरणं बिरणं पूजेची तयारी करायची सगळे. तर हा ब्लॉग तसा असणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो गाईज. सो नमस्कार मित्रांनो, टाइम दिलेला 6 वाजताचा, आता वाजलेच नाही म्हटलं तरी 7:30. अजून गिफ्ट रॅप करण्यासाठी आमची पोरं येत आहेत, म्हणजे इथं सो कॉल्ड काय म्हणतात ते शिरीजाच्या यंग पिढी आमच्या जर खांद्यावरती पोरांच्या सर्वांच्या असं दिलं ना, वाटोळ होणार ते. अजून आले नाहीत गिफ्ट रॅप करायला, अजून अजून अर्धे बसमध्ये आहेत, अर्ध्यानंतर फोनच उचलत नाही. अशी मस्त आहे, सपोर्ट मस्त आहे पोरांचा. आणि काय नाही, अशी यंग पिढी अशी आमची नावं घेऊन पुढे जाणार आहे. तर बघू आता टाइमपास म्हणून मी आपला टाइमपास म्हणून आपला असा एक थोडासा असा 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 हा असा टाइमपास करतोय, बघू येईपर्यंत. सो मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, बाकीचे तर कोण आले नाही, पण एकच आला. कोण आला? चण्या आला. हा बघा, पाहू शकतात चण्याला पेटी वाजवायला आला. कामाचं तर काय नाही म्हणा, कामाच्या गायब होणार तो. बाबा या येशील ना, मंडप पिंडवानी घालायचं आहे. हा हे बघ, हे बघ, ऑन the camera बोलतोय तू, आलाच पाहिजे भाई, नाही तर जाशील साठेनगर यशोदा नगर असं करत.
हा हा हा, येणार ना.
क्या बात आहे नटरंग. तर नो अर्धा काम तर काकांनी सगळं केलंय मला पोरांनी. मी आता चालू, मी कामात होतो जरा, त्या कारणाचं मला जाता आलं नाही. आता चालू आहे जरा, तर दाखवलं पाहिजे आपण, ठीक नाही आहे, थोडाफार सपोर्ट आहे आपण. हे बघा, बऱ्यापैकी काम झालंय. वरती काळोख दिसतोय, याचा अर्थ तिकडे पडदा लागलेला आहे. हे बघा, इथे आपलं इथे धुमाळे काका तिकडे दिसतात. अरे काय आलं कॅमेराला? अच्छा अच्छा, ते बाबू आहे इथे, काका शिंदे काका चढतायत, मस्त आहे. तुझ्या इथे थोडं ना काम चालू आहे. अरे ते हे कुठे गेलं बाबू? काय ते नाव आपलं, श्री दादा काय बोलतो ते, यंग पिढी कुठे गेली? अरे काय, अरे कर ना बाबा, दाखवायला तरी. हे लाईटवाली सायकल भारी आहे रे, दाखव. थांब थांब, काय आलं पुढे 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 काय येतं? थांब थांब थांब.
इथे ह्याच्यातले बलून मध्ये असतात ती काढली आहे का?
नाही, ते विकत घेतली त्या 30 रुपयाला.
मग सायकल लाव तुझ्या भाई, भारी वाटतंय ते.
कितीला घेतली?
30 रुपये भाई,
लावून घेतली.
लाली मी नाही आहे, मी फक्त लाईट घेतली.
भारी वाटतंय पण एक नंबर. ते बलून मध्ये असतात नाही का, तशातले वाटतायत ते. आणि जर मला एक, अरे भाई इथे सिस्टीम आहे, इथे इथे कॉम्प्रेसर लावलाय भाई, एक नंबर भाई, एक नंबर भाई,
पार्टी पण लाईट आहे.
मस्त आहे रे. आणि सर तू राहतो कुठे?
हा, लोकमान्य.
अच्छा, लोकमान्य नगरमध्ये राहतो. अरे भाई, बाबू लोकमान्य नगरमध्ये राहतो हा. इच्छा गावात. काय काढायचं झालं तर कुठे भेटेल हे?
हा,
काढायचं झालं मला तुझ्या घराच्या इथून तर कसं काढता येईल मला, कुठे भेटेल? राहतो कुठे तू?
मी तिकडं TMC School माहिती आहे ना?
Lokmanya Nagar. हा हा हा.
TMC school, त्या समोर शांत बिल्डिंग आहे ना तिकडं.
अरे सांगतो काय, काढून घेऊन जाईल तो.
त्याला अरे भेटत नाही असं, माहितीये का भाई, जपून ठेव.
मला माहिती आहे कुठे भेटते.
कुठे भेटत? 30 रुपयाला, नक्की 30 रुपये. आमच्या ऍक्टिवाला लावायचं ते बघ त्या गाडीला.
TMC school आहे ना, त्या खाली आणि दोन नॉवेल्टी आहे ना, तिकडे भेटणार.
हा चांगलं मस्त वाटतं एकदम.
त्याची चार्जिंग खतम झाली.
ए, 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 काय कामाची नाही किचपटाचे. तुम्ही येता का? आता आम्ही ना नवीन काल स्पीकर घेतलाय, नवीन स्पीकर बॉक्स आणलाय नवीन. तर याची आम्ही टेस्टिंग करतोय, पाहू शकता आवाज मस्त आहे. बाकी पैकी वरती काकाने आम्ही मारलं तर बाकी झालर बिलर सगळे मारायचे आपल्याला. बघा पाहू शकता इथे मित्रांनो, पाहू शकता इथे इकडे काय करताय? अच्छा बांबू टाकतायत, बरं केलं. हे बघा असं झालेलं आहे सगळं. आता आम्ही करणार आहोत गिफ्ट रॅप करायचे आहेत आम्हाला, गिफ्ट आणले तर गिफ्ट रॅप करणार आहे. हो पाहू शकता अभिषेक अजून आता जागा. हे भावाचा बर्थडे तुझ्या ना उद्या आहे? उद्या
ऋषीचा birthday coming soon.
Coming soon, coming soon. चलो त्याला गिफ्ट रॅप करूया आता. पूर्ण पाहू शकता आमचे गिफ्ट बघा, गेमचे गिफ्ट बघा.
कितीला भेटले सांग ना.
महाग आहेत, महाग भेटले. हे बघा खूप आहेत असे गिफ्ट रॅप.
मला भेटलं पाहिजे.
आता गिफ्ट रॅप करूया बघा, दाखवतो तुम्हाला हळूहळू. साडी आहे ही, चांगली आहे.
घालवलं.
Third try, third try.
ए दे ना, timepass करतोय, दे लवकर.
मारशील पटकन.
मसाल्याचा डब्बा कशासाठी होता?
पोरी बायकांसाठी.
नाही नाही, गिफ्ट हे गेमचं नाव लिहू ना याच्यावर.
दे ना.
आता मी करल. चल अरे खा ना.
दादा, काय बोललास?
I I I I I. का रे, का असं काय करणार?
शिव्या घालतो मला.
मी कुठे नाही बघ. सो मित्रांनो, काय की ते नाही यांना जमत नाही तर मला उतरावं लागलं मैदानात.
हे काय?
हे ते काहीतरी बनवायचं म्हणजे हे बघा गिफ्ट, मस्त मस्त गिफ्ट आणलेत. आता आहे ना लय खतरनाक होणार आहे. विजेता माहिती आहे कोणाला, एकच विजेता असणार चित्रकला स्पर्धेचा, एकच विजेता आहे.
मी आहे, मी
तू ये आधी, 10:30 संपणार आहे सगळं. <laughs> ए,
इथे लाव.
दादा, पण
काय चित्र करायला थांबणार? तुझ्यासाठी थांबवणार. तू लवकर आली पाहिजे.
दिसतोय का मी? दिसतोय. हे बघा, हे रॅप करायचं होतं.
हा, चॉकलेट आणून दे.
ए कोमल, एक रॅप पेपर दे, रॅपर तो बाहेर साईडला दे.
ए, हे कट करावं लागलं.
ए अरे बायो दे ना हे.
क्या रॅपर पैसा कमा पा रहे?
हा.
क्या रॅपर पैसा कमा पा रहे? येस.
हे अर्ध कर, अर्धे कर, अर्धे कर.
आहेत किती आहेत गिफ्ट?
ए बाबा, मॅड झालं काय?
म्हणजे आणलेत तसे तसे सुचून. काय करू, अर्ध करू?
हा,
<laughs> लफडा झाला आता.
कलर बॉक्स दोन घेतले.
ह्याच्यामध्ये काय टाकलं ते आता आम्हाला आठवत नाहीये.
बघ मग
ह्याच्यामध्ये, अरे ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये ते पेन्सिल वगैरे सगळं कंपास
व्हिडिओमध्ये दिसेल का? ठीक आहे, चालेल, बघूया.
हा, कलर बॉक्स नाही घेतले तो.
बॉक्स सारखं असतं ना, ते मी बघितलं ना.
नाही, तुम्ही बोललात कलर बॉक्स दोन नको, कंपोज घेतली एक साधीवाली.
अरे हा,
चला
ते बघ ना व्हिडिओ.
थांबा, बघूया आपण. हे बघा, आपलं हे एअरपॉड्स आहेत आपले ओरिजिनल, ओरिजिनल हॅमरचे एअरपॉड्स. खर्च खूप नाही, ओरिजिनल चांगला ब्रँड आहे तो, मी वाजवून बघितले.
खरंच किती?
मग बघायला नको खराब आहेत की खोट चांगले आहेत ते.
खरंच कितीचे घेतले दादा?
8.5.
650 सांगतो तरी. हा,
तुला का खोटं वाटतं भाई? खर्च खूप केलाय बाबा.
अरे हिला वाटतं मंडळ खर्च नाही करू शकत.
काय बायो,
बोलली मी.
मग तीन वेळा विचारलं खरं खरं.
काय काय पॅक पॅक बघ काय केलंय. कोणाचे सॉक्स आहेत का त्या नाकाला लावले पाहिजे. काय पॅक केले काय रुमाल काय भाई, येड्याचा बाजार नुसतं.
शानपणा.
हे बघ ना.
ती पण ऍडजस्ट करते, ती पण झोल. शी,
हे थल गे, हट, थल.
अरे हे बघ, झालं.
काय झालं बाई, असं कसं बाहेर पडेल ते.
अरे हे बघ याच्यावर.
आमचं आहे ना सगळं झालेलं आहे गिफ्ट रॅपिंग करून. हे बघा, पाहू शकता, बायने थोडीफार मदत केलेली आहे.
थोडीफार मीच केलंय ते.
हा, थोडीफार जेवढे. ठीक आहे, चालेल. पण तू आहेस कुठं त्या दिवशी?